कान नदीचा धबधबा ओसंडून वाहू लागला तर नांदवण बेहेडकडे जाणारा पूल पाण्याखाली गेल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. पश्चिम पट्ट्यातील सर्व धरणे ओव्हरफ्लो झाल्याने साक्री तालुक्यातील नदी नाले ओसंडून वाहू लागले आहेत. गेल्या पाच दिवसापासून पावसाची सततधार सुरू असल्याने सूर्यदेवाचे दर्शन झाले नाही. पावसाची रिपरिप सुरू असल्याने आज सकाळी पाण्याची पातळी वाढल्याने साक्रीच्या कान नदीचे रौद्ररूप बघायला मिळाले. तर नांदवण बेहेड गावाकडे जाणाऱ्या पुलावरून पाणी गेल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. नांदवण गावातील व परिसरातील नागरिकांनी नवीन पुलाची मागणी केली आहे, तरी देखील अद्याप पूल मंजूर करण्यात आलेला नाही. पिंपळनेर येथील लाटीपाडा धरण व मालनगाव धरणात प्रचंड पावसाची आवक वाढल्याने धरणे ओव्हरफ्लो झाली आहेत व नदीला पाणी सोडण्यात आले आहे. नदीकाठावरील रहिवाशांनी सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. पुलावरून पाणी असल्यास आपली वाहने घेऊन जाण्यास प्रशासनाने मनाई केली आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.